कोल्हापुरातील तपोवन मैदानावर आजपासून सतेज कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. आदरणीय खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्यासह आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्या उपस्थितीमध्ये हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. या प्रसंगी देशाच्या आर्थिक सुधारणांचे प्रणेते माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या शेतकरी आणि कृषीविषयक आर्थिक धोरणांना सर्वांनी अभिवादन केलं. प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी विविध कृषी कंपन्यांचे प्रतिनिधी आणि राज्यभरातील शेतकरी यांनी प्रदर्शनाला भेट देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे, विजय देवणे, सुनील मोदी तसेच गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, संचालक विश्वास पाटील, डॉक्टर चेतन नरके, बाळासाहेब खाडे, बाबासो चौगले, बयाजी शेळके, करणसिंग गायकवाड, अमर पाटील, राहुल देसाई यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. आजपासून 4 दिवस तपोवन मैदानावर हे कृषी प्रदर्शन सर्वांना पाहता येणार आहे.